श्री स्वामी समर्थ. आज पौष महिन्यातला सोमवार आहे आणि सोमवार आपला हा भगवान शिवजींची सेवा करण्याचा दिवस आहे. तरी आज प्रदोषकाळी केलेली शिवशंकरांची सेवा आपल्या अनेक अडीअडचणी, संकट सोडवते, धनलाभ करून देते, कर्जमुक्ती करून देते, व्यसनमुक्ती करते, विवाहाचे अडलेले प्रश्न सुटवते, नोकरीचे प्रश्न सोडतात, त्याचप्रमाणे आपल्याला आरोग्य लाभते. आणि म्हणून शिवशंकरांना आज तुम्ही मंदिरामध्ये जाऊन बेलाचं पान अर्पण करू शकता. एक पाण्याचा लोटा तुम्ही तिथे जल अर्पण करू शकता, जल अभिषेक करू शकता, रुद्रतीर्थ करू शकता, त्याचप्रमाणे शिवमहिम्न स्तोत्राचं पठण करू शकता, द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र याचे सुद्धा वाचन करू शकता. द्वादश ज्योतिर्लिंग वाचन जर तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ तीन वेळेला जर केले तर तुमच्या अनेक अडचणी, संकट, दुःख दूर होतात, पाप तुमच्या खात्यातलं कमी होतं, तुमच्या खात्यामध्ये पुण्य साठतं आणि ज्याच्या योगाने तुमच्या अनेक अडीअडचणी दूर होऊन तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तरी तुम्ही आज भगवान शिवशंकरांची सेवा नक्की करा. तुम्हाला काही अनुभव आले असतील तर आम्हाला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.